मित्रांनो, लोक काय म्हणतील याचा कधीच विचार करू नका, कारण लोक तुमच्या यशानंतरच बदलतात. सर्वात आधी स्वतःवर विश्वास ठेवा. हे जग हळूहळू आपोआप तुम्हाला मान्य नक्की करेल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या या नवीन कन्या राशीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा विशेष व्हिडिओ कन्या राशीसाठी खूप महत्त्वाचा आहे. वर्ष दोन हजार सव्वीस अगदी आता जवळ आलेला आहे आणि सर्व कन्या राशीच्या लोकांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आज मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार सव्वीस मधील सहा अशा मोठ्या घटना ज्या तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडवणार आहेत. या भविष्यवाण्या शनी, राहू, केतू आणि गुरु यांच्या ग्रहस्थितीवर आधारित आहे, म्हणून कृपया लक्ष देऊन नक्की ऐका. महत्त्वाची गोष्ट, दोन हजार सव्वीस मध्ये कन्या राशीवर ना शनीची साडेसाती आहे ना शनीची ढय्या, म्हणजेच हे वर्ष तणावमुक्त ठरणार आहे. आता आपण बघूया त्या सहा महत्त्वाच्या मोठ्या घटना कोणत्या. पहिली मोठी घटना मित्रांनो, दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रह तुमच्या दहाव्या भावात राहणार आहे. या काळात घर, फ्लॅट किंवा जमीन खरेदीचे योग आहेत. प्रॉपर्टी डील होऊ शकते, घरात रिनोव्हेशनचे काम पूर्ण होऊ शकते, नवीन वाहन किंवा मोठी कोणती तरी मशीन खरेदी होऊ शकते. यापैकी काहीतरी नक्की घडेल. हे सर्व कुटुंबाच्या आनंदासाठी आणि स्थैर्यासाठी असणार आहे. दुसरी मोठी घटना, दोन हजार सव्वीस मध्ये राहू सहाव्या भावात आणि केतू बाराव्या भावात आहे. याचा अर्थ काय? जुनी कर्ज संपतील, मोठ्या लोनमधून मुक्ती मिळेल, कोर्ट कचेरी, शत्रू, अडथळे सगळे संपतील. जर कर्ज नसेल तर स्पर्धा, नोकरी, स्पोर्ट्स किंवा कोणत्याही ॲक्टिव्हिटीमध्ये मोठा विजय तुम्हाला नक्की मिळेल. तसेच आध्यात्मिक प्रवासाचाही योग दोन हजार सव्वीस मध्ये बनणार आहे. तिसरी मोठी घटना, तीन जून नंतर गुरु उच्च स्थितीत तुमच्या पंचम भावाकडे संपूर्ण कृपा दृष्टी टाकेल. ज्यांना संतान हवी आहे त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. फॅमिली प्लॅनिंगसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष खूपच उत्तम आहे. चौथी मोठी घटना मित्रांनो, एप्रिल ते सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या काळात नवीन प्रेमसंबंध सुरू होऊ शकतो किंवा जुन्या नात्यात मोठा निर्णय, लग्न, कमिटमेंट अशा काहीतरी गोष्टी घडतील. पण एक सल्ला आहे, वाणीवर आणि संयमावर नियंत्रण ठेवा, घाई गडबड टाळा. पाचवी मोठी घटना, दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या करिअरमध्ये मोठा बदल घडेल, मोठी जबाबदारी मिळेल आणि मोठी पदोन्नती सुद्धा दिसून येईल. नोकरीत मोठी प्रोफाईल, एम एन सी कंपन्यांमध्ये संधी, मॅनेजमेंट लेवलवर प्रगती अशा काही गोष्टी घडतील. गुरुग्रह तुमच्या आर्थिक स्थितीत मोठी वाढ घडवून आणणार आहे. सहावी शेवटची मोठी घटना विद्यार्थ्यांनो, जानेवारी ते मार्च थोडासा गोंधळ राहील, पण त्यानंतर अभ्यासात स्पष्टता येईल, मोठं यश तुम्हाला मिळेल, नवीन संधी तुम्हाला मिळतील. मार्च नंतर ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत हा काळ शिक्षणासाठी सुवर्णकाळ ठरणार आहे. महत्त्वाचे उपाय काय करावेत? तर महत्त्वाचे उपाय म्हणजे हनुमान चालिसाचे पठण करा, शिवलिंगाचे अभिषेक करा, याने तुम्हाला लाभ होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.